नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? झालं का जेवण बिवण झालं बघा आमचं जेवण बघा. बघा इकडे कसं चालू आहे बघा. अंकित काय करायला लागलाय मामा बाचे का चाललंय कोण आणताव काय चालू आहे?
गाड्या बसू
लगा लगा कोणी आणलं रे घड्याळ?
मामा
लगा रे, कधी आणलंय?
तिकडे गेले.
पुण्याला गेले हो ना. लगा वटी काय बरं का तुझं? हा मामानं ड्रेस बीस लगा चांगला शायनिंग मधला घेतला लगा. पोरं लगा बाकी टक टक बघतीत लगा.
आणि म्हणते की मला नाही घेतला.
होय आणू तुला मामांना नाही घेतला काय लगा? मामाला मामाला का तुझी मायाच करत नाही लगा.
आजीला सांगतो घ्या
असू दे, मी आणतो बरं का तुला.
घ्यायचं की आणूला बी आणूला बी घ्यायचा.
तर निघालोय बघा मित्रांनो, अंकिताचं ऍडमिशन करा निघालोय कॉलेजवर शाळेवर. तुम्हाला सांगतो आता पाचवीला सेमीला तिला घालायचे, बाकी सगळी मराठी शाळेला ढकलायची ती चौथीपर्यंत. चौथी झाली का पुन्हा त्यांना बी सेमीला ढकलायचं. आता फर्स्ट नंबर अंकिताचा आहे. अंकिताला आज मस्तपैकी आता बॅग बेग काय दप्तर बिप्तर काय असेल ते आज टाकाटक घ्यायचं आहे. वास्तुशांती तयारी आहे, उद्या वास्तुशांती आहे आपली. सवासणी ही माकुबाईची आहे त्या. परत भानगड कशी झाली, सवासणीचं वास्तुशांती घालायचं आपलं तेवढंच आपलं घरच्या घरी आपलं भाजी बिजी चपात्या भजी हे करायचं आपलं, घ्यायचं उरकून आपलं. कारण मध्ये तर मोठा कार्यक्रम झाला त्यामुळं लय मोठा करत नाही आपला. नाही मग बरी जर म्हणणार आता सांगितलं नाही काय नाही, सगळं पैसे पैशाचं मॅनेजमेंट बघावं लागतंय. आता पोरांचं शिक्षण हे आहे, पोरांचं पण आता एवढं नाही म्हणलं तरी बिन वीस पंचवीस तीस हजार रुपये पुरत नाही तर का ना अंकिता? चला घेताय पाहुणं, घ्या बोलू. खान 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 जाऊ दे एकदा बुंगा पाईट.
आमची आजी हसते पाहुणं घ्या खान खान म्हणून.
हा आजी हसते काय आजी? <laughs> पोरानं तुम्हाला काय काय आणायचं? तुला काय आणायचं?
दप्तर, वही, पेन, शी.
हा दप्तर, वही, पेन, शिशी. अलकल बी आहे का? फाडली आता जर पुन्हा फाडली तर बघा मग. आणतो तुला काय काय आणायचं?
अर
शी कागदपत्र आहे. दप्तर आणू तुला? पाठीमाग अडकवायचं.
हातातलं
हा घड्याळ वेळ मोठी झाली आणि घ्यायचं. तुला पाटी पेन्सिल घेऊन येतो.
दरा
बापरा तुला काय आणायचं
दप्तर, दप्तर.
अजून? पाटी आहे ना तुझी?
तुला दप्तर आहे.
हम्म. तुला काय आणायचं?
दप्तर, होय
हा हा पेन आहे का?
हाय की तुला?
हा मग काय टेन्शन नाही.
हाय.
तुला पाट आहे का?
मला बी हाय होय. मला पण आहे.
बरं बरं घेऊन येतो. हा तुला कसं
मला अंकल पे थोडीच फाटले.
बरं आणकल पेन बिन आणतो. हा बरं कसं तुला दप्तर कसलं आणायचं?
बाबा मला नाही मला नको.
हा कसलं आणायचं
बरी.
का तुला फोन आणू, तुला नेऊन आणू आपण दोघं पण उद्या बिद्या जाऊ मग परवा दिवशी. हा बरं, आकाला आकाच्या पसंतीने आणायचं आहे, त्यामुळं आकाला नेऊन आणावं लागतं या. चला अंकिता, चला चला बसा. ये ॲडमिशन करून आज आज काय शिकवत नाही, आज नुसतं ॲडमिशन करून यायचं आहे.
बाबा मला दप्तर आहे.
आज तयारी करू दप्तर बिप्तर सगळी मस्तपैकी. दमान जाऊ द्या पाहुणा, म्हातार माणूस आहे मागं. तर निघ बाय बाय. तर मित्रांनो निघालोय बघा.
बाय.
आबा सर, आबाची आंघोळ झाली बघा मस्तपैकी. दोरी दोरी सकाळचं मेस घालून आलो. दमान जाऊ द्या पाहुणे, इस्कले निबार बसते माग. दाजी पडायचा उतारा आणि मेवना मेवना टाईट असायचा, आज ती कंडिशन व्हायची. ही रस्ता आहे बघा आमच्याकडचं, तुम्हाला सांगतो काही असं महाराणातलं रस्ता. अंकिता अभ्यास करायचा, जायला तर बाहेर घालतोय बर, अभ्यास कचकून करायचा. हो अंकिता करते म्हणजे हुशार आहे. आबा जेवढं इंग्लिश शिकवतो तेवढं लक्षात ठेवते बघा, काय अडचण नाही. बघा हे रस्ता आहे असा माळाचा ठणठणीत फॉरेस्ट आहे, हे सगळं फॉरेस्ट आहे बघा. हे झाडं दिसते सगळी फॉरेस्ट आहे. फॉरेस्ट इकडे आमचं घर आहे बघा. लय वारं सुटलंय अफाट,
किती पाऊस पडतो
मग काय लय वारा अफाट वारं सुटलंय.
गार आहे आज.
तिकडं तिकडं दगड वारं शे आहे आमच्या चुलत्याचं घर बघा.
ही
हा त्यांच्या शेजारी पण आपली जमीन आहे बघा, दोन एकर. सगळीकडे जमिनीच झाली. तर पाऊस काय उघडणं झालंय.
आकारचा नवीन माणूस आल्यावर फुटणारच नाही ना.
हा
आकारचा नवीन माणूस आल्यावर फुटणारच.
नवीन माणसाला काय कळत नाही इकडं.
आता मी दोन चार वेळा आलतो तर तरी पण
अंगार जर नवीन माणसाला सारखं सारखं येणार माणसाला कळतंय, नवीन माणसाला काय कळत नाही. सगळी वळण वळण जायचं त्यामुळे काय कळत नाही.
सगळा रस्ता सारखाच वाटतो ते.
जिकडे बघल तिकडे रस्ता फुटलेला इथं, त्यामुळे काय कळत नाही. मित्रांनो गाठली का नाही तुमची पोरं बिरं शाळा? तुम्हाला सांगतो शाळा आज बसले भरली बघा पंधरा जून पासून. आमची आता दप्तर बिप्तर आणायची आज पोरासनी, बारकी पोरं घालायची, दुसरी जी मोना ही बाकी सगळी लिंबू टिंबू जायची. आकाला बी नाव पहिलीच्या वर्गातच डबल बसणार आहे, नाव काय टाकणार नाही कारण सात आठ महिने कमी आहेत अजून तिचं, त्यामुळं हुशार होती या उलट. या वर्षी पहिलीच बसली का अजून परफेक्ट जाम होती या. तोपर्यंत तिचं पाड बिड सगळं बारा खाडी हे सगळं टकाटक होती या, काय अडचण नाही. अंकिताचं तुम्हाला सांगतो कोरोनात नुकसान झालंय, त्यामुळे अंकिताला आकापेक्षा जरा तरी आमच्यापेक्षा तर गुरुजी आल्यापासून जरा प्रगती झाली नाही तर लय अवघड होतं. अंकिताला बरंच हुशार केलं त्या गुरुजीला. ध्यान देऊन.
पण आतापासून सेमीला टाकलं का आपण अकरा बारावीला सोपं जातंय. आणि हुशार आहे अंकिता बिन. असं काय की कोरोनात जरा तिचं नुकसान झालं शाळात, कोरोनात तिला पहिली दुसरी माहिती नाही, डायरेक्ट तिसरी चौथीला अंकिता बसली. त्यामुळं पहिली दुसरी शाळा ती कोरोनात नेमकी गावली बंद होती शाळा, त्यामुळे लय अडचण आली तिला. पण तरी पण त्या सरगर गुरुजीने एकदम परफेक्ट केली, काय अडचण नाही. आम्ही पण आता घरी पाडं बिडं घेतल्या तर सगळं जे प्राथमिक आहे ते सगळं बाराखाडी हे सगळं तोडफाड केलं या, त्यामुळे काय अडचण नाही एवढं. आता सेमीला घातले का कुठं एक दोन वर्षात प्रगती होते तिची. आलो बघा इथनं खसपूरची हद्द लागते बघा. बघा या दाबापासनं हे पाण्याची टाकी आहे बघा इकडे माळाव. पाऊस नाही म्हणून चिखल नाही, नाही तर लय अवघड झालं असतं. नाही चिखल लय इकडे होतो जागोजाग. बरे आहे का बुलेट पाहुणा?
एक नंबर आहे,
जबर आहे ना?
जबर आहे, जबर.
चालवाय भारी वाटते ना, आळस येत नाही चालवायला.
आळ
मी तर नगर पर्यंत गेलो, शिर्डी पर्यंत, नेवाशा पुढे गेलो, पण आळस अजिबात, ट्रिपल सीट गेलो पण चालवाय अजिबात आळस नाही.
फायरिंग आहे, सस्पेन्शन
हा आळस येत नाही. फक्त आवरेज तेवढं आवरेज खिशात पैसे जाते का का आवरेज कमी पडते.
ॲव्हरेज पस्तीसच ॲव्हरेज आहे.
हा तीस पस्तीसच. असं ना का बरं आपली, हा असं ना का बरं आपली हाऊस ती फिटली ना. आज आम्हाला बघा लय काम आहे, बाजार हे सगळं आणायचं आहे. एका दिवसात नाही म्हणलं तर चार पाच हेल्प होत्यात आज आमचं. माळा म्हणलं तर एवढाच ऊस आहे बघा इकडं, एवढाच ऊस आहे, काय बाकी नाही कुठं ऊस.
चांगली शेती.
होय होय खाली ऊस आहे की, खाली काळ रान आहे वड्याकडे, माळ रान आणि काळ रान बी भरपूर आहे बघ. वड्याने हे काळे रान आहे ती. तर चला मित्रांनो, एखादं ऍडमिशन करायला तुमचं बी कोणाचं केलं नसलं तर करा. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सगळ्यांना बाय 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 कर, बाय बाय कर.